आनंदी मनात निरोगी आरोग्य असतं हे तितकंच खरं, त्यामुळे आपण सतत आनंदी राहिलं पाहिजे. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर गृहिणी म्हणून जेव्हा आपण घरामध्ये वावरत असतो त्यावेळेस सतत आपलं मन हे आनंदी राहिलं पाहिजे, उत्साही राहिलं पाहिजे आणि त्यासाठी ना काही खास आणि महत्त्वाच्या टिप्स किंवा सवयी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की ज्यामुळे ना प्रत्येक गृहिणी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी आनंदी आणि उत्साही राहील. त्यामुळे सकारात्मकता किंवा पॉझिटिव्हिटीसुद्धा वाढायला खूप सारी मदत होईल. तर त्या सगळ्या गोष्टी किंवा त्या सगळ्या हॅबिट्स काय आहे तर ते मी आज तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल, तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा बरं का. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सगळ्याच गोष्टी ज्या आहे ना त्या आपण मनावर घ्यायच्या नसतात. तर ही खूप महत्त्वाची टीप नंबर वन आहे. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण घरामध्ये वावरत असतो तर बऱ्याच गोष्टींचा कमी जास्त प्रमाणामध्ये आपल्या मनावर ना ताणतणाव येत असतो. खूप काही गोष्टी असतात आणि काही गोष्टी ना निरर्थकसुद्धा असतात की ज्या गोष्टींना काही अर्थ नसतो, तरी पण काय होतं की आपण चार भिंतींच्या आत राहत असल्यामुळे ना आणि त्याच त्याच गोष्टीचा कायमस्वरूपी आपल्याला ना विचार येत चालतो आणि त्यामुळे ना आपण आहे ना त्या गोष्टी खूप साऱ्या मनावर घेतो आणि त्याच्यामुळे ना आपलं मन जे असतं ना ते निरुत्साही होतं किंवा आपल्याला आहे ना ती गोष्ट सारखी सतावते, त्यामुळे त्या गोष्टीचा तणाव आपल्या मनावर कायमस्वरूपी येत राहतो. तर त्यासाठी ना आपण आपल्या मनाला विरंगुळा वाटेल असं काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच त्याच गोष्टींचा विचार आपण सारखा करायचा नाही. जर आपल्याला निगेटिव्ह गोष्टी आपल्या मनामध्ये येत असेल तर त्याचवेळी आपण पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार आपल्या मनामध्ये करायचा. म्हणजे जर आपल्याला असं वाटत असेल ना की यामुळे आपल्याला ताण येतो आहे तर त्यातून आपल्याला काही शिकायला मिळेल का, ह्या गोष्टीचा विचार करायचा, ना की ह्या गोष्टीमुळे आपल्याला खूप सारा त्रास होतोय अशी निगेटिव्हिटी मनामध्ये आणण्यापेक्षा यापासून आपण काहीतरी शिकतो आहे अशी पॉझिटिव्हिटी जर आपण मनामध्ये आणली ना तर नक्कीच ना त्या गोष्टींचा ताण आपल्या मनावर येत नाही आणि त्या गोष्टींना आपण मनावर घेत नाही. आणि ह्या गोष्टी मनावर घेऊन सगळ्यात महत्त्वाचं काही आपलं होणार आहे का, जर आपलं चांगलं होणार आहे तर त्यासाठीच विचार करणं योग्य असं मला वाटतं.
जर त्या गोष्टींना काही अर्थ नसेल, त्याचं काही आउटपुट नसेल, तर का आपण या गोष्टींचा विचार मनावर घ्यायचा? तर त्यासाठी ना जिथली गोष्ट तिथंच विसरून जायला आपण शिकलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे की ज्यामुळे आपण सतत आनंदी आणि उत्साही राहण्यास खूप सारी मदत होते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करणे. म्हणजेच काय, स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट जपणे. काय होतं, बऱ्याच वेळा आपण स्वतःला गृहीत धरत चालतो आणि दुसऱ्याच्या आनंदातच किंवा दुसऱ्याच्या होमध्ये हो म्हणण्याची सवय करून टाकतो. आता असं मला म्हणायचं नाही आहे की समोरच्याचा आपण रिस्पेक्ट करायचा नाही, पण त्याचवेळी ना आपला स्वतःचा सुद्धा रिस्पेक्ट आपण गमवायचा नसतो. तर ना स्वतःला गृहीत न धरता आपली बाजूसुद्धा शांतपणाने आणि व्यवस्थितपणाने आपल्याला मांडता आली पाहिजे. जर आपण आपल्या स्वतःच्या विचारांचा, आपल्या स्वतःच्या शब्दाचा, आपल्या स्वतःच्या असण्याचा रिस्पेक्ट जर केला ना, तर नक्कीच समोरचंसुद्धा आपल्याला तितकाच रिस्पेक्ट देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे ना आपलं मन सतत आनंदी राहतं. किंवा आपण जो काही शब्द टाकला आहे त्याला काहीतरी रिस्पेक्ट मिळालेला आहे, तर त्यामुळे ना आपल्या मनाला एक सतत आनंद देऊन जात असतो. त्यामुळे आपण स्वतःच स्वतःला कुठल्याही गोष्टीमध्ये ना असं गृहीत न धरता स्वतःचा आदर करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर टीप नंबर तीन जी आहे ती म्हणजे व्यवस्थित ऐकून घेण्याची सवय लावणे किंवा दुसऱ्यालासुद्धा व्यवस्थित समजावून सांगणे. कुठलीही गोष्ट बघा, काहीही आपल्याला जर कुणाला सांगायचं असेल तर त्यावेळेस ना अगदी व्यवस्थित समजावून सांगणे किंवा आपल्याला जर दुसऱ्याचं ऐकून घ्यायचं असेल तर त्याचीसुद्धा समोरच्याची बाजू व्यवस्थित ऐकून घेण्याची आपण सवय लावणे. त्याने काय होतं माहिती आहे का, आपण जर व्यवस्थित सांगितलं आणि व्यवस्थित जर ऐकून घेतलं ना, तर मध्ये जे काही आपले म्हणतो ना मिसअंडरस्टँडिंग या होत नाही. आणि मला असं सांगायचं होतं पण त्याने वेगळाच अर्थ लावून घेतला किंवा त्यालासुद्धा असं सांगायचं असेल असं आपल्या मनामध्ये ना कायमस्वरूपी चालू राहतं आणि त्याच्यामुळे ना आपल्या मनावर वेगळाच एक तणाव निर्माण होतो. तर असं न करता सरळ सरळ स्पष्ट शब्दात विचारणे की तुला काय हवं आहे, जितकं आपल्याला मोकळेपणाने किंवा स्ट्रेट फॉरवर्डपणाने ऐकून घेता येईल ना समोरच्याची बाजू की नक्की तुला काय म्हणायचं आहे ते स्पष्ट सांग, तरच म्हणजे आपल्याला असं वाटत नाही की याला असं काही सांगायचं होतं का, किंवा आपलासुद्धा जर बाजू आपल्याला मांडायची असेल तर स्पष्ट शब्दात सांगणे की मला हे अपेक्षित आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, आपल्या मनामध्ये ना जे असं कुरबुर चालू असते ना की मी हे सांगायला पाहिजे होतं, किंवा बऱ्याच वेळा ना आपण विचार करतो मी असं सांगितल्यामुळे समोरच्याला वाईट वाटेल का, किंवा असं सांगितल्यामुळे हे होईल का. तर ह्या ज्या आपल्या मनामध्ये ना कुरबुर असतात ना, तक्रारी असतात ना, तर हे ना आपण आता आहे ना जसजसं वय वाढेल ना, मला तरी असं वाटतं ते हळूहळू ना आपण बाजूला सारायला पाहिजे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, मनं मोकळी राहतात किंवा मनामध्ये ना कुठल्याही प्रकारचा असं म्हणतो ना आपण की काही गोष्टी किंवा विचार राहत नाही आणि त्याच्यामुळे ना आपण सतत आनंदी राहण्याची आपल्याला सवय लागते.
काय होतं, आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार नसल्या, कुठल्याही प्रकारचं असं कुरबुर नसली ना, तर आपोआपच आपण आहे ना आनंदी राहण्यास मदत होत असते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी सवय आहे किंवा टीप आहे ती म्हणजे टीप नंबर चार, ते म्हणजे स्वतःला दोष न देणे. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपल्याकडनं काही गोष्टी जर आपल्याला जमत नसेल, आपल्याकडून होत नसेल किंवा होणार नसेल, आपल्याला जर जमणार नसेल आणि समोरच्याची खूप सारी अपेक्षा असेल आपल्याकडनं, तर आपण काय करतो माहिती आहे का, स्वतःला त्या गोष्टीमध्ये दोष देत बसतो. तर स्वतःला दोष न देता आपण आपणच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर ना करण्याचा प्रयत्न करायचा, जेवढं आपल्याच्याने शक्य होईल तेवढं शक्य झालं आहे असं समोरच्याला सांगायचं आणि उगाचच ना आपली कमकुवत बाजू ही दुसऱ्याला सांगत बसायची नाही. त्याने काय होतं माहिती आहे का, आपणच आहे ना आपली स्वतःची विकनेस समोरच्याला सांगतो आणि मग दुसऱ्याचा आहे ना आपल्याबद्दलचा दूषित ग्रह तयार करून देतो आणि मग आपल्याला असं वाटतं की बापरे, मी हे सांगायला नको पाहिजे होतं. कारण काय होतं, बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टी किंवा सगळ्याच गोष्टी ना समोरच्याला न सांगितलेल्या कधीही बऱ्या, म्हणजे जशास तसं तितक्या प्रमाणामध्ये जितकं त्या वेळेला किंवा जितकं त्या सिच्युएशनला गरजेचं आहे तितकंच सांगणं किंवा तितकंच बोलणं, व्यर्थ किंवा टाइमपास बोलत बसणं किंवा गप्पा मारत बसणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामधून ना काय होतं माहिती का, उगाचच काही गोष्टी ना अशा होतात की ज्या आपल्या मनाला पण लागतात किंवा ती हळहळ नको ती आपल्या मनाला लागून राहते. त्यामुळे ना मला असं वाटतं की काय होतं, कुठल्या पण गोष्टीमध्ये ना आपण स्वतःला दोष न देणं किंवा स्वतःमध्येच ती इम्प्रूव्हमेंट करणं की उगाचच नको त्या गोष्टी दुसऱ्याला न सांगणं. आणि जर काही कमीपणा असेल किंवा आपल्यामध्ये पण काही गोष्टी आपल्याला जमत नसेल, न्यूनगंड असेल, तर त्यावर आपण ओव्हरकम करण्याचा प्रयत्न करायचा. आता त्यातलाच नेक्स्ट पॉईंट किंवा नेक्स्ट सवय जी आहे ती म्हणजे स्वतःच्या प्रगतीकडे आपण लक्ष देत राहणं. म्हणजे काय, जे काही आपल्यामध्ये कमीपणा आहे की ज्या गोष्टी आपल्याला जमत नाही आहे त्या गोष्टी जास्तीत जास्त चांगल्या प चांगल्या रीतीने आपण करण्याचा प्रयत्न करायचा. काय होतं, आपण प्रयत्न जर केले ना नक्कीच आपल्याला यश येतं. खूप छान नसेल जमत पण जमतं ना, पण आपण ना कष्ट केलं पाहिजे. आपण सतत आहे ना आपलं लक्ष जे आहे ना ते काम करण्यामध्ये ना गुंतवलं पाहिजे. त्या त्याने काय होतं माहिती का, आपल्या मनाला किंवा आपल्या बुद्धीला आहे ना वायफळ गोष्टी करण्याची सवय लागत नाही आणि आपलं आपण आहे ना कायमस्वरूपी आपली एनर्जी ना कामामध्ये गुंतवून ठेवल्यामुळे ना आपल्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना आपली प्रगती होत राहते त्यामध्ये. त्याच्यामुळे ना स्वतःच्या गोष्टींकडे किंवा स्वतःच्या प्रगतीकडे ना आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. उगाचच म्हणू शकतो आपण की निरर्थक गोष्टींकडे लक्ष वाया घालवण्यापेक्षा स्वगा स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष केंद्रित करणं कधीही चांगलं असतं. त्यामुळे ना आपल्या मनामध्ये निगेटिव्ह थॉट्स येत नाही किंवा निगेटिव्ह विचार येत नाही आणि आपण सतत आपल्या कामामध्ये गुंग असल्यामुळे ना सतत आपण आनंदी राहतो, उत्साही राहतो आणि एक वेगळ्याच प्रकारची ना एनर्जी आपल्यामध्ये येण्यास खूप सारी मदत होते. आता नेक्स्ट सवय जी आहे ना किंवा आपण टीप म्हणू शकतो ती म्हणजे कुणाकडूनही कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवणे. आता काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळा आपल्याकडून सुद्धा कळत न कळत असं होतं की काही गोष्टी आपल्याला असं वाटतं की अपेक्षा म्हणू शकतो आपण की हे असं करायला पाहिजे होतं, ते तसं करायला पाहिजे होतं, तर ते बेटर झालं असतं माझ्यासाठी पण आणि तुझ्यासाठी पण. का का आपण अपेक्षा ठेवायच्या? अपेक्षा दुसऱ्यांकडून न ठेवलेल्या बऱ्या. आणि दुसऱ्यांकडून अपेक्षा का ठेवाव्यात जर आपण आपल्यामध्ये तेवढी हिंमत आहे किंवा आपल्यामध्ये तेवढी क्षमता आहे, आपण ते करू शकतो, तर म्हणजे आपल्या स्वबळावर करण्याची कधीही आपण ना हिंमत ठेवायची किंवा कधी पण आपण आहे ना तो दृष्टिकोन ठेवायचा की हे मी करू शकते, दुसऱ्याकडनं अपेक्षा करण्यापेक्षा हे मी करू शकते ह्या गोष्टीवर ना आपण जास्त विश्वास ठेवायचा. त्याच्यामुळे ना आपण आहे ना कायमस्वरूपी आनंदी राहतो. सतत काहीतरी करण्याची आपली धडपड चालू राहते, त्यामुळे आपल्या मेंदूला चालना मिळते किंवा आपली क्रिएटिव्हिटी वाढायला सुद्धा मदत होते. आपल्याला जमलं नाही तर त्याबद्दल आपण सर्च करत असतो, कुणाला तरी विचारत असतो, त्यामुळे ना आपल्या बुद्धीला आहे ना चांगली चालना मिळण्यासुद्धा खूप सारी मदत होते किंवा एक एनर्जी पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये ना येत राहते. त्यानंतर महत्त्वाची जी टीप किंवा हॅबिट आहे ना ती म्हणजे आपण आहे ना प्रत्येक नात्यातील अंतराची सीमारेषा ओलांडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
कारण कुठल्याही गोष्टीसाठी कुणाला आपल्याकडून सल्ला हवा असेल तर तो आपल्याला विचारेल, पण उगाचच खोल पाण्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही ज्या वेळेस समोरच्याला आपली गरज नाही.
म्हणजे जे नातं आहे ना अगदी कुणाच्या की सिक्रेट्स
जाणून सुद्धा घेण्याचा प्रयत्न करू नये
किंवा कुणाची जशी व्यक्ती आहे ना तसं वागण्याचा प्रयत्न करायचा, थोडक्यात मला असं म्हणायचं आहे. तर त्यानंतरचा ना सवय तीच आहे की स्वभाव पाहून त्या व्यक्तीशी तसा व्यवहार करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यामुळे ना काय होतं, आपण कुणासाठी ना कधी कधी खूप काही करून जातो आणि मग त्यावेळेस ना आपल्याला असं वाटतं की बापरे, मी हिच्यासाठी इतकं केलं आणि मी काहीतरी एक छोटंसं काम सांगितलं पण तरी माझ्यासाठी तितकं ते काम केलं नाही माझं पूर्ण. त्याच्यामुळे ना आपल्याला एक प्रकारची ना निगेटिव्हिटी येते आणि आपल्याला आहे ना ताण वाटतो किंवा आपल्याला कायमस्वरूपी तोच विचार आपल्या मनामध्ये ना फिरत राहतो आणि त्याच्यामुळे आपलं मन आहे ना असं निरुत्साही होत असतं. त्यामुळे कुठलंही नातं असो त्या नात्याची ना सीमारेषा ओलांडण्याचा प्रयत्न करायचा नाही. सहसा आहे ना वाद न घालण्यात शांतपणे ना आपल्या प्रगतीकडे लक्ष देण्यामध्ये वेळ घालवला ना तर नक्कीच आपण आहे ना आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ आणि कायमस्वरूपी आपण आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये किंवा आयुष्यात आनंदी राहू हे तितकंच खरं. आणि त्यानंतरची महत्त्वाची जी टीप आहे ना ती म्हणजे माहिती आहे, प्रत्येक वेळी ना असा आपला निरर्थक वेळ घालवण्यापेक्षा आपल्या वेळेचा आहे ना आपण सदुपयोग केला पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपली एनर्जी ही प्रॉपर ठिकाणी ना व्यस्त राहते, त्यामुळे निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येत नाही आणि आपण कायमस्वरूपी ना आनंदी राहण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे का, कशासाठी, केव्हा
ह्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ना उगाचच आपला वेळ खर्च करायचा नाही किंवा ह्या गोष्टींपासून आपण दूर राहण्याचा प्रयत्न करायचा.
त्यामुळे ना आपलं मन कायमस्वरूपी आनंदी राहतं आणि आपल्याला आहे ना
नको त्या गोष्टींचा विचार मनामध्ये करायला न मिळाल्यामुळे सतत आपलं मन आनंदी राहतं, आपण उत्साही राहतो आणि एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये कायमस्वरूपी राहत असते की ज्याचा इम्पॅक्ट हा आपल्या फॅमिलीवर सुद्धा होत असतो. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या टिप्स यूज करून मी स्वतःला सुद्धा आनंदी उत्साही राहण्याचा प्रयत्न करत असते. तर टिप्स कशा वाटल्या किंवा कुठली टिप तुम्हाला जास्त आवडली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. Bye bye, take care.